माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज दत्त जागर दत्ताचे गाणे. मला न्याल का हो माझ्या माहेराला, मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. मला न्याल का हो माझ्या माहेराला, मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. ज्याच्या गुरु घरापाशी त्याला घडे नित्य काशी, ज्याचा गुरु घरापाशी त्याला घडे नित्य काशी. मला न्याल का हो माझ्या माहेराला, मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. ज्याचा गुरु आहे खरा त्याला रोज दिवाळी दसरा, ज्याचा गुरु आहे खरा त्याला दिवाळी दसरा, त्याला रोज दिवाळी दिवाळी दसरा. मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. तो का म्हणे ऐसा महिमा मार्ग दाखवी वैकुंठाचा, तो का म्हणे ऐसा महिमा मार्ग दाखवी वैकुंठाचा, मार्ग दाखवी वैकुंठाचा. मला न्याल का हो माझ्या माहेराला, मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. ज्याच्या गुरुवर आहे प्रेम ग फार, ज्याच्या गुरुवर आहे प्रेम व फार, त्याला माझा ग साष्टांग नमस्कार, त्याला माझा ग साष्टांग नमस्कार. ज्याच्या गुरुवर आहे प्रेम ग फार, ज्याच्या गुरुवर आहे प्रेम ग फार, त्याला माझा साष्टांग साष्टांग नमस्कार, त्याला माझा साष्टांग साष्टांग नमस्कार. मला न्याल का हो माझ्या माहेराला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला, माझ्या गुरुच्या हो गुरुच्या गावाला. दत्त दिगंबरा या हो दयाळा मला भेट द्या हो, दत्त दिगंबरा या हो दयाळा मला भेट द्या हो. दत्त दत्त दत्त.